नमस्कार, गुड evening. आपण आज तेवीस जुलै मंगळवार संध्याकाळी साडेसहा वाजायला आलेले आहेत आणि आपण आता आपण राधानगरी धरणस्थळी आहोत. आपण बघू शकताय आज संध्याकाळी चार पर्यंत धरणाची पाणी पातळी ही तीनशे बेचाळीस पर्यंत पोहोचलेली आहे. सॉरी तीनशे बेचाळीस पॉईंट नव्वद म्हणजे तीनशे त्रेचाळीस पर्यंत पोहोचलेली आहे. आणि आपण बघू शकताय कसं वारं आहे. अजूनही राधानगरी धरण एक्क्याण्णव टक्के भरलेलं आहे, अजूनही पूर्ण क्षमतेनं भरलेलं नाही आहे. त्यामुळे राधानगरी धरण भरायला उद्याची संध्याकाळ किंवा परवा दिवशीची दुपार होण्याची शक्यता आहे. आपण बघू शकताय प्रचंड असं वारं आहे. आज दिवसभर सकाळी सहा ते संध्याकाळी चार पर्यंत पन्नास मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. राधानगरी धरणाचे दरवाजे ज्यावेळी उघडतील तेव्हा आपण तुम्हाला दाखवूच, पण तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि प्रशासनाला सहकार्य करा. जे पूरग्रस्त भागातले लोक आहेत किंवा ज्या ठिकाणी पूर येण्याची दाट शक्यता असते त्या ठिकाणच्या लोकांनी लवकरात लवकर स्थलांतर करून प्रशासनाला सहकार्य करावे.